गर्भागीरीच्या कुशीत भोळा शंकर, गर्भागीरीच्या कुशीत भोळा शंकर, माझा रुध्देश्वर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर. संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर. तेजमय रूप शिरावरी जटा, तेजमय रूप शिरावरी जटा, कर्ण मुद्रिका कानी रुबाबदार मोठा, कर्ण मुद्रिका कानी रुबाबदार मोठा. काखेमध्ये झोळी दिसत सुंदर, काखेमध्ये झोळी दिसत सुंदर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर. गर्भागीरीच्या कुशीत भोळा शंकर, गर्भागीरीच्या कुशीत भोळा शंकर, माझा रुध्देश्वर, संतामध्ये संत कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर. चिमटा कमांडू हाती भस्मावरी भर, चिमटा कमांडू हाती भस्मावरी भर, शिंगी सारंगी संगतीला थोर, शिंगी सारंगी संगतीला थोर. भोळ्या भक्ता वरी नजर, भोळ्या भक्ता वरी नजर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर. गर्भागीरीच्या कुशीत भोळा शंकर, गर्भागीरीच्या कुशीत भोळा शंकर, माझा रुध्देश्वर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर, संतामध्ये संत माझा कानिफनाथ थोर.
मीरा म्हणे भक्ताची माया रंग पंचमीला बोलवित जाय. मीरा म्हणे भक्ताची माया रंग पंचमीला बोलवित जाय. लडी बाळाला देवा ठाव चरणावर. लडी बाळाला देवा ठाव चरणावर. संत मध्ये संत कानिफनाथ थोर. संत मध्ये संत माझा कानिफनाथ थोर. संत मध्ये संत माझा कानिफनाथ थोर. गर्भागीरीच्या कुशीत भोळा शंकर. गर्भागीरीच्या कुशीत भोळा शंकर माझा रुध्देश्वर. संत मध्ये संत माझा कानिफनाथ थोर. संत मध्ये संत माझा कानिफनाथ थोर. संत मध्ये संत माझा कानिफनाथ थोर थोर.